अशोक चव्हाणांनी महायुतीला बळकट करून राज्याच्या आणि नांदेडच्या विकासासाठी सोबत यावं, रामदास आठवले. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला. हा त्यांनी चांगला निर्णय घेतला, त्याचं मी स्वागत करतो. मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. अशोक चव्हाण यांनी महायुतीमध्ये यावं, महायुतीला बळकट करून राज्याच्या आणि नांदेडच्या विकासासाठी सोबत यावं, तसेच महायुतीमधील माझ्या रिपब्लिकन पक्षात त्यांनी प्रवेश करावा, मोठी जबाबदारी आम्ही देऊ असं आवाहन करतो, असं केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले आहेत.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण जे नांदेड लोकसभा मतदारसंघातून मेंबर ऑफ पार्लमेंट होते. अशोक चव्हाण यांचे वडील शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर अशोक चव्हाण यांनासुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आरूढ होण्याची संधी मिळाली होती. गेली अनेक वर्षे ते काँग्रेस पक्षामध्ये काम करत राहिले. अत्यंत प्रामाणिकपणाने त्यांनी काँग्रेस पक्ष वाढवला. परंतु आपल्याला माहिती मिळालेली आहे की अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा आमदारकीचा राजीनामाही दिलेला आहे, काँग्रेस पक्षाचा राजीनामाही दिलेला आहे. एकतर काँग्रेस पक्षामध्ये राहून आपल्याला लोकांची सेवा करणं अत्यंत अवघड आहे. काँग्रेस पक्षामध्ये राहून जनतेचे प्रश्न सोडवणं अत्यंत अडचणीचं आहे. काँग्रेस पक्षामध्ये राहून देशाचा विकास करणं, आपल्या मतदारसंघाचा विकास करणं अत्यंत अवघड आहे. आणि त्यामुळं अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा आणि आपल्या काँग्रेस पक्षाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यांच्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि अशोक चव्हाण यांच्याशी माझे अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहे. ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहे. त्यांनी जर आता का काँग्रेस पक्ष सोडलेला आहे, त्यांनी आमच्या महायुतीमध्ये यावं आणि महायुतीला बळकट करून महाराष्ट्राच्या विकासासाठी, नांदेडच्या विकासासाठी त्यांचं जे योगदान आहे ते योगदान अत्यंत आवश्यक आहे. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं पुढे जात आहे आणि अशा वेळेला काँग्रेस पक्षामध्ये राहून आपल्याला नांदेडचा, महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास करता येणार नाही, म्हणून त्यांचा निर्णय अत्यंत स्वागतार्ह आहे. मी त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा करतो की बाबासाहेब आंबेडकरांचा जो रिपब्लिकन पक्ष आहे, या रिपब्लिकन पक्षामध्ये आम्हाला हा पक्ष व्यापक करायचा आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाची भूमिका सातत्यानं अशोक चव्हाण यांनी मांडली, त्याला पाठिंबा देण्याची भूमिका आपण अनेक वेळेला घेतलेली आहे आणि त्या अशोक चव्हाण यांना मी नम्र निवेदन करत आहे, जर आपण आता काँग्रेस पक्ष सोडलेला आहे तर आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, जो बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या विचाराचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये आपण यावं, आपलं स्वागत आहे आणि आपण महायुतीमध्ये सामील व्हावं. जर आपल्याला रिपब्लिकन पक्षामध्ये आपण आलात तर आपल्याला मोठी जबाबदारी आपण देऊ.
पण जर आपल्याला महायुतीमध्ये यायचं असेल तर आपण लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशा पद्धतीची त्यांना मी विनंती करतो आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. त्यांनी अत्यंत जबरदस्त अशा पद्धतीचा डेअरिंगबाज असा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय त्यांचा कौतुकास्पद आहे, म्हणून त्यांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करत आहे आणि त्यांनी RPIमध्ये यावं अशा पद्धतीची आपली त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.